नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. शेखर दिनकर चव्हाण, कुसवडे, सातारा.
गाव काय? कुसवडे. तर मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला दिसलं की बकासूर नाही पण बकासूर सारखा दिसणारा हा बैल मला आज या मैदानात दिसला. तर काय सांगाल बकासूरबद्दल या?
आम्ही घेतलेला एक वर्ष झालं.
हम्म.
बैल होता परळीत व्यापाऱ्यांकडे.
हा.
सहज असं फिरत फिरत गेलो, दिसला आम्हाला.
हा.
म्हणजे पळायची इच्छा तर आहेच त्या बैलावरच.
हम्म.
शेवटी कसं आहे, वेळ पण दिला पाहिजे ना त्यांना पण.
हम्म.
जेवढा वेळ देईल तेवढा ते पळणार आहे.
हम्म.
आता आता झाला चौसा. मी आदतमध्ये असताना घेतलेला.
हम्म.
आम्ही आतापर्यंत एक दहा मैदाने खेळलो.
हम्म.
आणि काय आहे, जरा जरा चुकतंय नियोजन आमचं पण आज.
हा हा हा.
आता आज आम्ही पळलो शंकर फतेपूर, म्हणजे कुसावडकरांचा बकासूर.
हम्म. हम्म.
गाडी पळली तीन नंबर गटात, सहा नंबर तास.
हम्म.
काही सुट्टी, आम्ही आलो की लगेच गेलो पळायला.
हम्म.
गाडी उतरली की लगेच पळायला.
त्यामुळे आराम भेटला नाही.
आराम नाही, थोडा पण नाही. बैल उतरला की आराम तरी थोडासा पाहिजे ना.
काय मोहिल शेट वगैरे त्यांच्यावर अ, काय झाली का चर्चा?
झालंय बोलणं. नागठाणमध्ये आमची गाठभेट झाली, बैला बैलात आम्ही फोटो वगैरे काढले, बोलणं झालंय.
हा.
पण आता शेवटी आपली आपली उडी पण तेवढी नाही ना अजून.
हम्म.
बघू, अजून चाललंय प्रयत्न तर आपले चालल्यात.
कशामुळे एवढा सारखापणा आला त्यामध्ये, दोघांमध्ये कसा एवढा सारखापणा?
काय हा डोंगरे आहे, शेवटी गावरान खिल्लार आहे आपण, आणि तो पण गावरान खिल्लार आहे.
हा. हा. हम्म.
त्याच त्याची मेहनत जास्त आहे त्याची. त्या बकासूर लहानपणापासून पळतोय, साधारण एक दीड एक आठ नऊ महिन्यापासून ते पळतोय.
हम्म. हम्म.
आपण घेतलं, आपण विकतच घेतलाय आदत एक दीड वर्षाचा असताना घेतलाय आपण.
हम्म.
आपल्याला मेहनत जरा उशिरा सुरू केली, त्यामुळे त्याचा रिझल्ट पण जरा उशिराच येणार आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपण अपेक्षा जास्त लवकर करणं हे पण आपल्याकडनं, त्याच्याकडनं अपेक्षा आपण जास्त गडबड करणं ते पण चुकीचं आहे ना.
तुम्ही घेतलं त्यावेळेस त्याचं नाव बकासूरच होतं का?
त्याचं नाव सुंदर होतं.
सुंदर होतं. मग तुम्ही चेंज करून बकासूर कसं ठेवलं?
हो, आम्ही मी त्याचं नाव बजरंगी ठेवलं. पण ज्यावेळेला आम्ही पन्नास पन्नास सोन्याच्या मैदानात दहिवडला गेलो ना, त्यावेळेला सुनील मोरेंनी त्याला बकासूर ज्यावेळेला बोलले, त्यापासून नाव आम्ही त्याचं बकासूर ठेवलं.
हा. हा, पूर्ण बकासूर सारखा दिसतोय ना तो पण.
हा,
लांब पल्ल्याच्या ग्राउंडमध्ये कसा आहे हा?
पल्ल्याला मग गती चांगली आहे त्याला.
हम्म.
गतीचा विषय काय, शेवटी शेजारचा बैल पण निघेल तेवढा पळणार ना.
हम्म. मग आता त्याची प्रॅक्टिस तुम्ही कशी घेता, त्याची स्टॅमिना वगैरे वाढवण्यासाठी?
व्यायाम त्याचा टायरात असतो.
हम्म.
काय आठवड्यात दोन तीन वेळा टायर ठेवतो.
हम्म.
पवनी असते आठवड्यात नाही एकदा दोनदा, बाकी चालवणेच, बाकी काय ना.
हम्म.
फेरा तर कधी दिला तर दिला, नाही तर मैदानात डायरेक्ट.
हम्म. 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 पूर्ण शांत आहे का?
शांत नाही, नाही शांत नाही, नाही शांत नाही.
शांत नाही आहे.
तर पूर्ण असा बकासूर सारखा दिसणारा बैल आपण आज बघितला. तुम्ही काय सांगाल, तुमचं काय स्वप्न आहे, तुम्हाला असं कोणता किताब जिंकायचे?
मला त्याच्याकडनं भरपूर अपेक्षा आहेत, पण शेवटी त्यांना पण रिझल्ट दिल्याशिवाय आपण पण काय अपेक्षा ठेवू शकत नाही ना.
हम्म.
जसे आपण बैल घालतोय वाढ दोन उडीची करतोय, त्यामुळे बघू जरा वेळ जाईल, पण थोडासा खेळ उशिराच होणार आपला. म्हणजे आता ही चौसा येतो.
तुमच्या शे चौसा आहे ना?
हा, आता चौसा आहे.
तुमच्या शेजारी वगैरे लोक असतील तर ते काय म्हणतात याला याला बघितल्यावर?
बकासूर बकासूर आला, बकासूर आला, पाया पडतात.
हा.
बरीच बरेच त्याचा अनुभव आला आम्हाला बैला बैल घेतल्यापासून.
हम्म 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 हम्म. त्यानंतर तुम्ही त्याचं नाव बकासूर ठेवलं.
हो.